कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. सिरोंचा तालुक्यातील विविध समस्या मार्गी लावण्याबाबत काँग्रेस कमिटी सिरोंचातर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना माननीय तहसीलदार साहेब सिरोंचा मार्फत निवेदन देण्यात आले. सिरोंचा ते आलापल्ली महामार्गाचे बांधकाम कासवगतीने होत असून सदर काम निकृष्ट दर्जाचे होत आहे, तरी संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी करावी. तसेच सिरोंचा ते आसरल्ली महामार्गावर अपघात होऊन मृत्यू झालेल्या तसेच अपघातात जखमी झालेल्या कुटुंबियांना संबंधित ठेकेदारांकडून मदत देण्यात यावी, कारण महामार्ग दुरुस्तीचे काम अर्धवट केले असून कोणतेही गतिरोधक आणि साईन बोर्ड लावण्यात आले नाही. तसेच कामाची कोणतीही चौकशी न करता बोगस बिल दिलेल्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी माननीय अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, गडचिरोली यांना निवेदनाद्वारे विनंती करण्यात आली. सिरोंचा ग्रामीण रुग्णालय तसेच रिक्त पदे भरून उपजिल्हा रुग्णालय घोषित करण्यात यावे. तसेच विद्युत महावितरण कंपनीद्वारे शेतकऱ्यांवर होत असलेल्या शोषण आणि विविध समस्या लवकर सोडवण्यात यावे. तसेच नियमित होत असलेल्या बस समस्या अशा अनेक समस्या लवकर मार्गी लावण्याबाबत निवेदन देण्यात आले. सदर मागण्या लवकर पूर्ण न झाल्यास आणि निवेदनवर दाखल न घेतल्यास काँग्रेस कमिटी सिरोंचातर्फे आणि आदरणीय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री अजय भाऊ कंकडालवार यांच्या नेतृत्वात भव्य आंदोलन उभारण्यात येईल, असे निर्देशही देण्यात आले. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सतीश जवाजी, जिल्हा महिला उपाध्यक्ष नीताताई तलांडी, किसान सेल अध्यक्ष रयल्ला पपया, अनुसूचित जाती सेल अध्यक्ष सारय्या सोनारी, युवा काँग्रेसचे माजिद अली, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अकुला मल्लिकार्जुन, नागराज इंगली, माजी उपसरपंच रविभाऊ सल्लम, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मंदा शंकर कोमेरा, वंकटी समया चिलमुला, शेंगारपूर शंकर, शिवसेनाचे माजी उपाध्यक्ष सत्यम बुरावारजी आणि महिला काँग्रेसचे मंजू मंचरला, सुविधा मंचरला आदी काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कांग्रेस कमिटी सिरोंचातर्फे आज माननीय तहसीलदार साहेब सिरोंचा यांना निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनात तालुक्यातील विविध प्रश्न, जे मेडीगट्टा बॅरेजचे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना मदत देण्यात यावी शासनातर्फे आणि सिरोंचा तालुक्याला प्रकल्पग्रस्त घोषित करण्यात यावा आणि तसेच सिरोंचा आलापल्लीचे जे रस्ता बांधकाम नॅशनल हायवेच्या जे चालू आहे ते कासवगतीने सुरू असून सदर काम निकृष्ट दर्जाच्या होत असल्याचे दिसत आहे. तर यातर्फे या कामाची चौकशी संबंधित अधिकाऱ्यांतर्फे करण्यात यावी असे आम्ही निवेदनात दिलेले आहे. आणि सिरोंचा ते आलापल्ली जे आसरेल्लीचे जे रस्ता आहे त्या रस्त्याचे बांधकाम झाले असून ते बांधकाम पूर्णपणे झालेले नाहीत आणि संबंधित अधिकाऱ्यांनी बिल दिलेले आहे तरी त्या रस्त्यावर फलक नाही आणि संबंधित स्पीड ब्रेकर नाही, तर त्या रस्त्यावर आतापर्यंत 10 ते 15 अपघात होऊन झालेले आहेत आणि त्यात 5 ते 6 लोकांनी आतापर्यंत मृत्युमुखी पडलेत आणि 10 ते 15 लोकांचे जखमी पण झाले आहे. तर संबंधित त्या ठेकेदारांतर्फे त्या कुटुंबियांना न्याय देण्यात यावा. आणि असे अनेक प्रश्न जसं कारसपल्ली नालाचे असो, कंबलपेठा अक्के नालाचे असो, असे आणि बस फेऱ्या जे बंद आहेत रेगुंटा कोरला कोप्पेला मागील 10-15 वर्षा पहिले चालू होते आणि सध्या या रेगुंटाकडले सगळे रस्ते वगैरे बरोबर नसून त्या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी आणि नियमित बससेवाही सुरू करण्यात यावी अशी आम्ही या निवेदनाद्वारे माननीय तहसीलदारांना दिलेले आहेत. आणि हा निवेदन याला दखल घेऊन संपूर्ण संबंधित अधिकारी यावर लक्ष दिले पाहिजे. जर अशा न होता दुर्लक्षित केल्यास काँग्रेस पक्षातर्फे आणि आमचे नेते आदरणीय अजयभाऊ कंकडालवार यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्ष सिरोंचा तालुक्यात भव्य आंदोलन उभारणार आहे, असे इशारा आम्ही संबंधित दिला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.